रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. जोतिबा मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमा मोठ्या धार्मिक उत्साहात साजरी करण्यात आली. त्रिपुरारी पौर्णिमा आणि सुट्टीमुळे भाविकांची ज्योतिबा दर्शनासाठी अलोट गर्दी झाली होती.
त्रिपुरारी पौर्णिमेला ज्योतिबा दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. ज्योतिबा मंदिरात धुपारती, अभिषेक आदी धार्मिक विधी झाले. दर्शनासाठी लांबच लांब दर्शन रांगा लागल्या होत्या. मंदिरात बुधवारी रात्री 8 नंतर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्री ज्योतिबा मंदिरात दीप प्रज्वलित करून शिखरे पाजाळण्याचा उत्सव साजरा झाला. संपूर्ण मंदिर परिसरातील दीपमाळा, शिखरे, दगडी ओऱ्या दिव्यांच्या प्रकाशाने उजाळून निघाल्या होत्या. ज्योतिबा मंदिरात उपस्थित भाविकांनीही मंदिर परिसरात दिवे प्रज्वलित केले. रात्री 8 वाजता उंट, घोडे, वाजंत्रींच्या लवाजम्यासह श्री ज्योतिबा देवाचा मंदिर प्रदक्षिणेचा पालखी सोहळा निघाला. गुलाल खोबऱ्यांची उधळण करून भाविकांनी चांगभलचा गजर केला. डवरी गीते, ढोलीची छुलवे झाली. तोफेच्या सलामीने पालखी सोहळ्याची सांगता झाली. या त्रिपुरारी पौर्णिमेपासून सलग 5 पौर्णिमा करण्यास प्रारंभ करतात. बुधवारी कार्तिक स्नान सांगता झाली. गेले महिनाभर ज्योतिबा मंदिरात पहाटे 5 ते 6 अभिषेक सुरू होते. आता आज गुरुवारपासून नेहमीच्या पद्धतीने सकाळी 8 ते 9 वेळेत अभिषेक होणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.